मम्मी खाते ना बाला तुझ्या?
बाळा, मी खाऊ तुझं?
नको खाऊ आमचं, जाय तू.
दे ना मम्मा. दे ना माऊ.
नाही. नाही म्हण, नाही म्हण.
दे.
नाही नाही.
दे.
नाही देणार. खाऊ नको ना ग पिया आमचं. पियाने खाल्लं तिला मग खाऊ नको. हा, तुझे खाते ना ती. पिया खात नको जाऊ बरं का ग आमचं.
सॉरी बाळा.
आहे ना बाला, आपल्याला खायचे आहे ना दोघाला. मम्मी मधीच येते न मधीच खाते आहे ना. थोडंसं मम्मीला तिथं ठेवलेलं आहे आपण, ते देऊ. हा, हे आपण सगळे दोघं जण खाऊ, दोघं जण. हा हा. बरं बरं, नेतो नेतो. पाणी प्यायचं? खाऊन घेऊ, नंतर पाणी पिऊ. हा, काय ग मम्मी?
अरे ते शिजला असं मावशी चिकन ने ना तुला चांगलं चांगलं काढून मला कढीच्या भाजीत बनवायची.
तिखट पण येशील बोलले आहे ना.
हा, म्हणूनच म्हणले तुला आळणी ते काढून ने. उजेड लावते तर. बाबू उठला काय?
हा, थोडंसं नेतो काय तरी बरं का.
थोडंसं नाही, पोरगी खाईन नाही ना, आता शिजला असेल.
किती आणलं होतं ग मम्मी?
अर्धा किलो आणलं होतं.
हम्म.
अहो, तो माणूस आला. चपात्या केलेल्या आहेत का रे व्हायच्या?
हा, चपात्या करू राहिली ना पिया.
आहेत.
हम्म.
द्या बाबा 2-3 चपात्या रे. आता मी आताच आलेली, किती वेळ झालाय मला, पण तरी बी ते माणसाला फोन केला तर म्हणून मग मी लागले कामाला. मी म्हणलं.
बाला पीस आणले ना आपल्याला. तुझं खाल्लं का मम्मीनी? कशाला खाते का मम्मी आमचं? पप्पाला आणि तिला ठेवलेलं आहे ना ते, तुला तिकडे दुसरा पुडा ठेवला आणि ते खाय ना.
सॉरी बाळा.
बालाचंच खाते आहे ना. तुझं खाल्लं का मम्मीनी? आता नको देऊ. हा, पीस खायचा तुला? पीस खायचा का? ते खायचं? पीस देऊ का? देऊ नको? देऊ का सांग बरं. पीस खायचा? थांब आणतो. हा, पीस खाते का बघून.
नाही म्हणते ती, नाही.
छोटासा देतो ना. नाही खायची पीस? अरे अरे अरे, पाणी पाणी टाकून दिलं त्याच्यात तिने. थांब, इथं साईडला ठेवतो, पाणी ओतून द्यावं लागेल. ती खात नाही पण नाश करते पिल्लू लई. आहे ना Pari?
कुरकुरच्या तोंडाचे. अशी अशी झापट टाकीन नाही
थांब देतो हा बाला. नको ग.
तोंडावर.
<laughs> कशी करते मम्मी? इंदा आता पाणी नको टाकू हा, बरं का? खाऊन घ्या सगळं आता. बाला तू झोपली होती?
मांडी घालून बस बाई, मांडी घालून बस बरं.
भांडी घालून बस बरं Pari बाला.
जेवायच्या वेळेस मांडी घालून बसायचं उशीर.
हे बघ माझ्या सारखं बस, मी कसे बसतो आता बघ हा. बस बरं तू.
बस माऊ लवकर.
अरे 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 बस बरं बाला, हुशार आहे बाबा लई आहे ना. बस मांडी घाला, तेवढं पण खाऊन घ्या बाला. सगळं काय हा, म्यावील नको देऊ हा. म्यावी घेतली ना तुझं, काल घेतलं होतं म्यावीने आहे ना. तू देऊ नको आता तिला बरं का, तूच काय शकलो बरं का. म्यावी येते आणि लगेच घेते तुझ्याकडून आहे ना.
येडी ती पप्पा, ते काय नाही येत
<laughs>
पप्पा. येडी ती माऊ,
नाही ग हुशार आहे पिल्लू.
मांडी नाही घाली ती येडी.
Pari बाळा मांडी घाल बरं, मांडी घाल बरं. अरे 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 तशी छान. इथं घे आता, इथं घे मांडी घाल आता, इथं घे घाल मांडी, मांडी घालून बस हा. पप्पा बशी बस, पप्पा बशी. हां आऊचा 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 म्हण बरं. आता तिचं सगळं खाण्यावर देणे, आता झोपेतून उठली ना पिया ती, त्याच्यामुळं आहे ना बाला. झोपली होती ना तू?
भूक लागली मम्मी तुला? जा बाय खाती.
हा भात म्हणलं का नाही म्हणणारच नाही ती कधी.
काय ही काय ही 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 ही
पाणी
कशा काय लागतं काय हे काय आहे मुख्य वाण्याचे
काय काय द्यायचे बाळाला?
पाणी वाण पाणी नाही पाणी.
पाणी.
पाणी देऊ पण तेवढं खाऊन घे ना आधी, खाऊन घे ना आधी.
ते म्हणजे बापा नेमके मग काय करते असं मला होतं.
तो पीस काय, पीस तिकडंच टाकला आहे, पीस तिकडे टाकला आहे तू.
उचल ते पीस, उचल, दाखव ना खायचं, उचल उचल लवकर.
<laughs> नको ग, बेन पी येते तस नको तरी जाऊ ना.
तुम्ही काय म्हणले, एकदा तिला चाटका दिला होता का?
बेव दाखवते तू बाळाला.